हे बघा, हे बाबासाहेबांचा पुतळा. ह्याला काय म्हणतात ग रेखा?
बुद्ध विहार.
बुद्ध विहार. इथं लग्न वगैरे होतात, कार्यक्रम, साखरपुडा आहे, सगळं होतं, बड्डे वगैरे साजरा होतात तिथं, आहे ना?
हा.
हा, किती छान आहे. मला खूप आनंद होतोय की माझ्या माहेरात मी आली एवढ्या खूप दिवसानंतर. खूप खूप छान वाटतंय मला, किती छान वाटतंय.
इंदापूर तालुक्यातलं बावडा गाव आहे.
हा, इंदापूर तालुक्यातलं बावडा गाव आहे. ते बघा, आता मी दर्शन घ्यायला चालली आहे बाबासाहेबांचं. मला एवढा आनंद वाटला, खूपच आनंद वाटायला लागला हे सगळं बघून. बघा, इथं लग्न वगैरे, साखरपुडे सगळे कार्यक्रम होते इथं. पहिलं तर खूप छान होतं, पण आता जरा झाडं वगैरे किती छान होती ग पहिली, खूप सुंदर होती.
हम्म. हा, इथं पाच सात जणांचं मृत्यू झाला.
कुठं इथं का?
हा, या गावात. त्यामुळं शोकाकुल वातावरण आहे.
गावात झालेलं आहे त्यामुळे. हा बघा, किती सुंदर, किती छान बघा.
जयंतीला, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला खूप सजवत्यात.
हा, जयंतीला खूपच सुंदर सजवतात, खूप म्हणजे खूपच खूप छान. हे बघा, हे बघा, किती सुंदर, किती छान आहे. मला खूप छान वाटायला लागलं.